नमस्कार, मी Rajan Lad. Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. परमेश्वराने कोकणाला निसर्ग सौंदर्याचं भरभरून दान दिलं आहे. आम्ही स्वर्गात राहतो. स्वर्गाचा प्रत्यक्ष अनुभव आम्हाला घेता येतो, कारण आम्ही कोकणात राहतो. फील्ड व्हिजिटच्या निमित्ताने मला वेगवेगळ्या गावामध्ये जाता येतं. राजापूर तालुक्याच्या पश्चिम भागात बचत गटाच्या माध्यमातून आमची संस्था कार्यरत आहे. त्यामुळे मला प्रत्येक गावामध्ये जाण्याची संधी मिळते आणि प्रत्येक गावामध्ये जे निसर्ग सौंदर्य आहे ते टिपण्याची संधी मिळते. सर्वांना हेवा वाटावा अशी निसर्ग सौंदर्याने नटलेली अनेक गावे आपल्या कोकणामध्ये आहेत. या कोकणचं निसर्ग सौंदर्य जगाच्या पाठीवर सर्वत्र पोचावं म्हणून अनेक जण सोशल माध्यमातून प्रयत्न करत असतात. माझाही तसाच छोटासा प्रयत्न आहे की आमच्या या ग्रामीण भागात असलेली छोटी छोटी जी गावं आहेत त्याचं निसर्ग सौंदर्य आपल्यापर्यंत पोचावं यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. आता मी राजापूर तालुक्याच्या पश्चिमेकडील धाऊलवल्ली आंबेलकरवाडी या गावामध्ये, या वाडीमध्ये आलो आहे. नुकतीच मीटिंग संपले आणि मी आता या नदीवरती आलो आहे. या ठिकाणी निसर्गनिर्मित हा धबधबा म्हणता येईल. अतिशय सुंदर दृश्य आहे. लोखंडी साकव आहे आणि हे दृश्य टिपण्याचा मोह मला आवरता आला नाही. ते चित्रीकरण मी करतो आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. निसर्गाच्या कुशीत वसलेला हा छोटासा गाव आणि छोटीशी वाडी, अनेक वाड्यांचा मिळून हा धावलोली गाव आहे आणि या धावलोली गावामध्ये आंबेलकरवाडीमध्ये हा धबधबा आपल्याला बघायला मिळतो. कधी वेळ मिळाला, संधी मिळाली तर नक्की या. विशेषतः पावसाळ्यात आलात तर हा अनुभव आपल्याला घेता येईल. आता मी आपल्याला या लोखंडी साकवावरून घेऊन जातो, जिथे काही मुलं काहीतरी करतायत. काय करतायत ते आपल्याला बघायचं आहे. चला माझ्यासोबत राहा. दुपारचे 12:30 वाजून गेले आहेत. आज शनिवार आहे, त्यामुळे शाळा सुटल्यानंतर मुलं मला वाटतं थेट या साकवावर येत असतील. काय करतात बघूया. काय चाललंय यांचं? काय चाललंय रे? काय रे? होय, कुर्ले की बघूया काय करताय. काय काढताय? काय काढताय तुम्ही? कुर्ली की मासे? हे काय लावतो बघूया. काय रे? काय काढू? कुर्ली काढू ना? काढा काढा, बघूया रे कसं लावतो ते. पकडते याला.
कुठे आहे कुर्ली, दिसते काय? काय काढलं आहेत? थांब जरा, बघूया काय. शाबाश. काढा काढा, सावकाश काढा, सांभाळून करा. कसा उभा राहिलास बघ. भीती नाही वाटत रे? ए, भीती नाही वाटत? अरे वा, काढूनच पकडलं ना, मस्त.